उसळ बघा किती छान झालेली आहे, एकदम मोकळी झालेली आहे. कलर पण छान आलेला आहे. बघितल्याबरोबरच खावाशी वाटते. कुठेही चिकट चिवट झालेली नाही आहे. अशी चविष्ट उसळ बनवण्यासाठी व्हिडिओ पूर्ण बघा. प्रत्येक साबुदाण्याचा दाणा असा छान मुरून मुरलेला आहे. गॅस ऑन करते. हे साबुदाण्याची उसळ किंवा काही ठिकाणी याला खिचडी सुद्धा म्हणतात. हे छान असं मोकळी झाली पाहिजे, गाठा वगैरे झाली नाही पाहिजे. आता थोडंसं अर्धा चमचा जिरं टाकते. तुमच्याकडे तुम्ही उपासाला जिरं जर खात नसाल तर नाही टाकलं तरी चालेल. हिरवी मिरचीचे काप, एक बटाटा घेतला मी, दोन वाटी साबुदाण्याला एक बटाटा घेतला आणि बटाट्याचे साल काढले आणि दोन तीन पाण्यानं धुवून घेतले. याच्यात स्टार्च पूर्ण गेला, बघू शकता स्वच्छ पाणी दिसते. आता हे बटाटे तेलामध्ये टाकते. हे परतून घेते बटाटे पूर्ण. हे बघा खूप छान लाल झालेले आहे बटाट्याचे लहान लहान पीस, शिजले पण आहे. कढीपत्ता टाकते. आणि हे सेंधव मीठ आहे, बऱ्याच ठिकाणी साधं मीठ उपासाला खात नाही. दोन चमचे टाकते, छान परतवून घेते. हिरवी मिरची टाकली त्यामुळे लाल तिखट थोडं कमी टाकू. हे शेंगदाण्याचं कूट घेतलं मी, हे दीड वाटी घेतलं, कारण दोन वाटी साबुदाण्याला दीड वा दीड वाटी शेंगदाण्याचं कूट हे जाडसर करून घेतलं. हे परतून घेते, पूर्ण मोकळा करून घ्यायचा, कुठेही असा गुठळ्या वगैरे राहिल्या नाही पाहिजे, घट्ट राहिला नाही पाहिजे. पूर्ण असं बघा मोकळ्यामध्ये टाकून देते. साबुदाण्याचे गोळे राहिले की उसळ चिकट होते, मोकळी होत नाही. आता सगळं एकजीव करून घेते, मिक्स करून घेते. सगळी मिक्स करून झालेली आहे. आता या स्टेजवर दोन चमचे साखर टाकते, कारण की साबुदाणा जेव्हा आपण भिजत घातला होता तेव्हा याच्यामध्ये ताक टाकलं होतं थोडंसं, म्हणून बॅलन्स यासाठी साखर टाकते आणि परत मिक्स करून घेते.
आता हातामध्ये थोडंसं पाणी घेते आणि असं शिंपडते, पाण्याचा भपका मारते आणि दोन मिनिटासाठी झाकून ठेवते. झाकण काढलं, मस्त उसळीला वाफ आलेली आहे. आता ही उसळ खाण्यासाठी तयार आहे. मी गॅस बंद करते.